आज आपण इथं ना एकदम छान चमचमीत झणझणीत असा बांगडा फ्राय बघणार आहे. तुम्ही बघू शकता किती किती टेम्पटिंग दिसतोय आणि चवीला एक नंबर झाला होता. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मौसूद असा हा बांगडा तयार झाला होता. अगदी सोपी रेसिपी आहे. हा आपण आज इथे बांगडा रवा फ्राय केलेला आहे. अगदी झटपट होतो आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतो. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता आज आपण इथे झणझणीत चमचमीत असा बांगडा फ्राय बघणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने, अगदी कमी मसाल्यांमध्ये आणि झटपट तयार होणारा आणि तरीही चवीला भन्नाट असणारा हा बांगडा फ्राय. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज बघा आपण इथे झणझणीत चमचमीत असा बांगडा फ्राय बघतोय. त्यासाठी साधारण 350 ग्राम मी इथे बांगडे घेतले, त्यामध्ये 3 बांगडे मध्यम आकाराचे बसलेले आहेत. आता या बांगड्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं, 2 वेळा छान 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर लिंबू छान लिंबाचा रस लावून याला एक 10 मिनिटं बाजूला ठेवायचं. आता अशा पद्धतीने लिंबाचा रस मी चोळून घेतला आणि या बांगड्यांना मी एक 10 मिनिटं बाजूला ठेवून दिलेलं. आता बांगडा ओळखताना ताजा बांगडा कसा ओळखायचा, तर बांगड्यामध्ये बघा अशा लाल रंगाचं जर पाणी येत असेल तर तो साधारणपणे बांगडा ताजा आहे असं मानलं जातं. मला खूप जास्त नाही समजत त्यातलं, पण एवढं बेसिक माहीत आहे. तर अशा पद्धतीने एका ताटामध्ये आपला बांगडा जोपर्यंत लिंबाच्या रसामध्ये छान मॅरिनेट होतोय तोपर्यंत इथे मी त्याचा मसाला करून घेते. खूप जास्त मसाले नाहीत, अगदी बेसिक मसाले मी इथे वापरलेले आहेत, एकदम साध्या पद्धतीने केलेला आहे. इथे बघा त्यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद घेतली आहे, काश्मीरी लाल तिखट घ्यायचे आणि आपलं जे लाल तिखट असतं ते लाल तिखट घेतलेलं आहे. अशा पद्धतीने 1 चमचा काश्मीरी लाल तिखट तुम्ही घालू शकता, 1 चमचा लाल तिखट. ज्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये तिखट खात असतील, तिखट आवडत असेल, जेवढं झणझणीत चालत असेल तेवढ्या चवीचं तुम्ही करू शकता. काय होतं ना, तुम्ही यामध्ये लाल तिखट वापरलं तर ते कोटिंग व्यवस्थित त्या माशांवर बसतं, त्यामुळे कांदा लसूणच्या ऐवजी तुम्ही शक्यतो लाल तिखट इथं वापरा. अशा पद्धतीने बघा छान आता कोट करून घ्यायचेत मासे, दोन्ही बाजूनी छान त्याला हे मसाल्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर रवा कोट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या जे खाचा करून दिलेल्या आहेत, आपल्याला कट करून दिलेला आहे, त्याच्यामध्येही हा मसाला छान भरायचा आहे सगळ्या बाजूंनी आणि व्यवस्थित सगळीकडे लावून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये रव्याचं कोटिंग करायचं आहे. आता रवा वापरताना बारीक रवा वापरायचा. बारीक रवा जर अवेलेबल नसेल तर तुमच्याकडे जो जाड रवा आहे तो मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला थोडंसं त्याचं टेक्स्चर बारीक करून घेतलं तर तो परफेक्ट या माशांवर बसतो. अशा पद्धतीने जर तुम्ही जाड रवा वापरला तर ते कोटिंग पूर्ण निघून जातं आणि त्यासाठी बारीक रव्याचा वापर करायचा आहे. आता या रव्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घालू शकता, त्यानेही हे मासे प्रचंड कुरकुरीत होतात. मी जेव्हा माझ्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल असतं मी आवर्जून यामध्ये तांदळाचं पीठही घालते. अगदी खूप घालायची गरज नाही, एखाद चमचा तुम्ही या रव्यामध्ये तांदळाचं पीठ घालू शकता. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने छान माशांवर हे रवा कोट करून घ्यायचा. आता रव्यामध्ये आपण थोडंसं तिखट, मीठ आणि हळद घातली आहे, जेणेकरून तो रवा एकदम असा बेचव लागणार नाही, त्यालाही छान चव लागेल. अशा पद्धतीने
बघा आपण इथे रव्याला चांगलं कोटिंग करून घेतलेलं आहे. छान सगळीकडे रवा लावून घ्यायचा आणि गरम तेलामध्ये हा बांगडा आपल्याला खरपूस असा दोन्ही बाजूंनी तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एका बाजूनी छान तळून झाल्यानंतर उलटून आपल्याला दुसऱ्या बाजूनीही तो बांगडा एकदम कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. आता मी इथे एका वेळी एकच बांगडा तळून घेतला आहे, जेणेकरून तो व्यवस्थित आणि असा छान कुरकुरीत तळला जाईल. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला हा बांगडा छान तळून झालेला आहे. आणि आता सेम याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा बांगडाही तळून दाखवला. तर तुम्हाला ही झणझणीत चमचमीत अशा बांगड्याची रेसिपी कशी वाटली, बांगडा फ्राय कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपला हा सोप्या पद्धतीने बनवलेला झणझणीत असा चमचमीत असा बांगडा फ्राय आवडला असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान आणि नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या बांगडा फ्रायच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा, त्याचबरोबर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला एक छान कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा झणझणीत चमचमीत गावरान बांगडा फ्राय कसा वाटला. Thank you.